कंपासची गरज असते, जेणेकरून त्याला एक दिशा मिळते. तसंच कुठल्याही कार्यक्रमाला एक दिशा देण्यासाठी अध्यक्षांची गरज असते. ज्यांची उपस्थिती वाढवते आजच्या कार्यक्रमाची शान, ज्यांची उपस्थिती वाढवते आजच्या कार्यक्रमाची शान, स्वीकारून विनंती त्यांनी ठेवावा आमचा मान. Badgujar समाज युवक मेळाव्याचे माननीय श्री सुरेश शिवराम महाले यांनी भूषवावे अध्यक्षस्थान, अशी मी त्यांना विनंती करतो.
Badgujar विद्याप्रसारक मंडळाच्या आदरणीय ज्योतिताई या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्यांना विनंती करेल की आपण स्टेजवर स्थानापन्न व्हावे. आदरणीय ज्योतिताई Badgujar. आदरणीय श्री अविनाश सर यांनी जी सूचना मांडली त्या सर्व Badgujar समाजाच्या वतीने मी या ठिकाणी अनुमोदन देतो. धन्यवाद.
आता आपण प्रतिमा पूजन करूया. प्रतिमा पूजन दीप प्रज्वलनसाठी मी प्राध्यापक श्री मधुकर रमेश कोठवे, जे दिल्लीवरून आज इथे आलेले आहेत, तसेच कोठवे सर थोड्या वेळाने रोजगार मेळाव्याने देऊया छेद, मरगळलेल्या मनांमध्ये युवा मेळाव्याने करू उमेद, मरगळलेल्या मनांमध्ये युवा मेळाव्याने उजळूया नवी उमेद. कृतींमधून पेरत जाऊ संस्काराचे मोती, यशस्वी हो युवा हा एक संकल्प आहे. तसेच समाजातील उद्योजकांनी एकमेकांसोबत रोजगार करून संकल्प करूया Badgujar समाजाला तेजस्वी बनवण्याचा.
एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते. एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते. थोडासा काय होईना पण अंधार दूर करते.
असं उभं राहू.
हा.
एक सेकंड.
उपस्थित होते. अनेक जणांचे इंटरव्ह्यू आपण मागे या स्टेजच्या मागे इंटरव्ह्यूचे डेस्क लावलेले आहेत. तिथे 6 वेगवेगळ्या प्रकारचे डेस्क आहेत, तिथे इंटरव्ह्यू घेतले आणि तो प्रोग्राम आपला सकाळी 7:30 पासून सुरू होता. मित्रांनो, आज आपल्या समाजातील अनेक मोती स्टेजवर आहेत. हे मोती समाजातील विविध क्षेत्रामध्ये प्रगती करत आहेत आणि आपल्या Badgujar समाजाचे नाव आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या लोकेशन्सवर उंचावत आहे. हे सर्व मोती जर एकत्र आले तर त्याची माळ किती छान आणि तेजोमय होईल नाही? आणि त्यासाठीच आमच्याकडून एक प्रामाणिक प्रयत्न. चला तर मग विविध क्षेत्रातील हे तेजोमय तारे एकत्र गुंफूया सामूहिक सत्काराने. मी Badgujar प्राऊड फाउंडेशन तसेच युवा समिती यांना विनंती करेन की त्यांनी स्टेजवर असलेल्या ताऱ्यांचे, मोत्यांचे सामूहिक सत्काराने स्वागत करावे. अखिल भारतीय बडगुजर समाज युवक समिती तसेच Badgujar प्राऊड फाउंडेशन. पाहुण्यांनी कृपया उभे राहावे.
काळजातले भाव हे नजरेने बघून कळत नसतात. काळजातले भाव हे नजरेने बघून कळत नसतात. भावनांचे बंध हे नेहमी जुळत असतात. मिळतात इथे माणसे हजारोनी लाखोनी, पण आज या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख यांच्यासारखी माणसे रोज रोज मिळत नसतात आणि त्यासाठी फक्त योगायोग असावे लागतात. आणि म्हणूनच या ठिकाणी आपण या सर्वांचं सामूहिक स्वागत आपण या ठिकाणी करूया.
स्वागत, स्वागत, स्वागत. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा मांडण्यासाठी मी श्री चंद्रकांत Badgujar सर बोराडे यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा मांडावी.
नुकतंच कुमारी प्राजक्ता सुद्धा Badgujar इन्कम टॅक्स अधिकारी पुणे यांचं आगमन झालंय. मी प्राजक्ता त्यांना विनंती करेल की आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचं.
एकदा जोरदार टाळ्या प्राजक्ताताईसाठी. असं म्हणतात, सूरत से मूरत का पता चलता है. एखाद्याचं जर रूप दाखवलं तर त्यावरून रूपरेषा ठरत असते आणि ही महत्त्वाची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा कशा प्रकारची आहे आणि किती छान रंजक आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगून दाखवणार आहे. तर आजच्या हा जो आपला युवा मेळावा आहे, या युवा मेळाव्याची सुरुवात आपण अल्पोपहाराने केली आणि या ठिकाणी जे युवक आहेत त्यांचा रोजगार नोंदणी करून आपण याला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर सर्वांच्या साक्षीने आणि व्यासपीठावरील प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत आजच्या या युवा मेळाव्याचं आपण उद्घाटन देखील केलेलं आहे. आणि रूपरेषा जर सांगायची म्हटली तर याला विविध सत्रामध्ये विभागणी केलेली आहे. सुरुवातीचं जे पहिलं सत्र आहे त्यामध्ये आपण शैक्षणिक व्याख्यान म्हणजे तुमच्यासाठी सर्वांसाठी शैक्षणिक मेजवानी आहे. यामध्ये खास दिल्लीहून माननीय प्राध्यापक मधुकर कोटरे सर यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी विविध विद्यार्थी वाट बघत असतात असे हे व्यक्तिमत्व आहे. त्याचबरोबर दुसरे जे व्यक्तिमत्व आहे प्राध्यापक आदरणीय श्री केतन Badgujar सर अहमदाबाद, ते विद्यार्थ्यांना एंट्रन्स एक्झामसाठी मार्गदर्शन करणार आहे. त्याचबरोबर जे खास जर्मनीहून आपल्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत ते आदरणीय श्री गणेश रामसे सर, ते देश विदेशामध्ये जे शैक्षणिक संधी आहेत किंवा नोकऱ्या उपलब्ध आहेत या नोकरींविषयी अनमोल मार्गदर्शन ते तुम्हाला करणार आहेत. असं प्रथम सत्रामध्ये आपल्या सर्व जे उपस्थित आहेत युवा सर्व मान्यवरांसाठी ही अतिशय मौल्यवान ठरणारं हे सत्र आहे. त्याचबरोबर जे द्वितीय सत्र असेल ते सुरुवात करण्या अगोदर आपण छोटेसे एक सांस्कृतिक झलक त्यामध्ये आपण ॲड केलेली आहे. तर द्वितीय सत्र जे आहे त्यामध्ये सांस्कृतिक उद्योजकांसाठी असणार आहे. जे नव उद्योजक आहेत आपल्या समाजामधले जे नवीन आता भरारी घेत आहेत त्यांच्या पंखांना अधिक बळ मिळावं या उद्देशाने देखील या सत्राचे नियोजन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये प्रथमतः श्री राजेंद्र वसंत Badgujar पुणे हे व्यवसाय आणि त्याचे महत्त्व ते या ठिकाणी सादर करणार आहेत. त्याचबरोबर द्वितीय जे आपले वक्ते आहेत श्री आदरणीय श्री राजेंद्र छगनलाल Badgujar पुणे, ज्या EV bikes आहेत, मोटर्स आहेत, त्यांच्याविषयी त्यांच्यामध्ये ज्या रोजगार आता नवनवीन उपलब्ध होत आहेत आणि त्या संधी यांच्याविषयी ते मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतर आदरणीय श्री प्रितेश Badgujar पुणे हे देखील उद्योजक आहेत आणि तुम्हाला उद्योगाविषयी अधिक माहिती ते या ठिकाणी देणार आहेत. त्यासोबतच आदरणीय श्री दिनेश Badgujar ठाणे हे देखील तुम्हाला आंतरराष्ट्रीय स्तरावरती ज्या वेगवेगळ्या रोजगार असतात त्यांच्याविषयी अनमोल असं मार्गदर्शन ते या ठिकाणी करणार आहेत. या द्वितीय सत्राच्या समाप्तीनंतर आपण सर्व स्नेहभोजनाचा आनंद घेणार आहोत. स्नेहभोजन झाल्यानंतर मग आपण दुपार सत्राला जेव्हा सुरुवात करणार तर सुरुवातीला आपल्यामधील जे काही उद्योजक आहेत अशा सर्व उद्योजकांना या ठिकाणी प्रेझेंटेशन करण्याची संधी मिळणार आहे. त्यांनी समस्या आल्या, त्यांनी कशा प्रकारे त्यांच्यावरती मात केली असं त्यांच्या त्या काही अनुभव थोड्या थोडक्या शब्दामध्ये ते या ठिकाणी मांडणार आहेत. आणि त्याचबरोबर हे झाल्यानंतर आपल्या जे इतर युवकांसाठी आदर्श ठरत आहेत असे सर्व युवकांचं या ठिकाणी गुणगौरव होणार आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर द्वितीय सत्राची आपण सांगताकडे जेव्हा वळणार तेव्हा द्वितीय सत्राच्या सांगताकडे वळताना रोजगार मेळावा जेव्हा आपण सुरुवातीला जी नोंदणी करत आहोत त्यामध्ये जे सिलेक्ट झालेले जे व्यक्ती असेल, युवक असतील, आपले समाज बांधव असतील, यांना सर्वांना नियुक्तीपत्र वाटप आपण शेवटच्या सत्रात करणार आहोत. त्यानंतर आपले अध्यक्षीय भाषण होईल आणि नंतर आपण समारोप करणार आहोत. अशा पद्धतीने आपला हा आजचा हा कार्यक्रमाची रूपरेषा आहे. सर्वांनी आवर्जून या कार्यक्रमासाठी शेवटपर्यंत उपस्थित राहावं. अतिशय सुंदर या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आदरणीय आपले सर्व सदस्य अखिल भारतीय बडगुजर समाज मंडळ महासमिती, त्याचबरोबर युवा समिती, प्राऊड ग्रुप आणि जागृती मंडळ Bhusaval यांच्या वतीने अतिशय सुंदर या ठिकाणी नियोजन आहे. आपल्याला मध्ये कुठल्याही प्रकारची ग्लानी येणार नाही याची दक्षता आम्ही घेतलेली आहे. आणि मध्ये मध्ये जेव्हा आपल्याला असं वाटेल तर थोडंसं आपल्याला सांस्कृतिक झलक सुद्धा या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अशी ही आजची रूपरेषा आहे. या ठिकाणी मी आपल्यासमोर ही रूपरेषा सादर करून याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
असली आणि त्यातनं माणसं जरा गर्दी असली, वर हिवाळ्याची गारठवणारी थंडी असली तरी विचारांची सर्दी होणार नाही याची मला नक्कीच खात्री आहे. मित्रांनो, आपण रोजगार आणि नोकरीच्या शोधासाठी जर या कार्यक्रमामध्ये सामील झाला असाल तर नक्कीच तुमची ही स्वप्न साकार होतील. कारण असं म्हणतात की स्वप्नाकडून सत्याकडे जाणारा मार्ग अस्तित्वात आहे, स्वप्नाकडून सत्याकडे जाणारा मार्ग अस्तित्वात आहे, फक्त तो शोधण्याची दृष्टी आणि धैर्य तुमच्या अंगी असायला हवं. आणि म्हणूनच आपल्या सर्वांसाठी तो मार्ग खुला करून देण्याचं कार्य या ठिकाणी अखिल भारतीय बडगुजर महासमिती, तद्वतच युवा समिती, Badgujar Proud समिती, Badgujar समाज जागृती मंडळ Bhusaval यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण या ठिकाणी हा Badgujar Samaj Yuva Melava आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांचं मी पुन्हा एकदा शब्द सुमनाने हार्दिक स्वागत करतो. सर्वांना एकच विनंती राहील की कार्यक्रम फार मोठा आहे, त्यामुळे आपलं म्हणणं, आपलं मनोगत हे थोडक्यात व्यक्त करण्याचा जर आपण प्रयत्न केला तर आम्हाला सर्वांच्या मनोगताचा लाभ घेता येईल, ही आग्रहाची विनंती या ठिकाणी राहील. पुढच्या पर्वाकडे वळतोय की जाईचा वेल झाकला तरी सुगंध झाकता येत नाही, जाईचा वेल झाकला तरी सुगंध झाकता येत नाही, ज्ञानवानांचे गुण झाकले तरी ते प्रकाशमान झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणूनच आजच्या आपल्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रकाशमान करीत आहे आपले सर्वांचे लाडके युवा समितीचे प्रमुख आदरणीय श्री लोकेशजी Badgujar पुणे यांना मी विनंती करेल की त्यांनी प्रास्ताविक सादर करावे.
धन्यवाद सर. उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सुरेश शिवरामजी महाले, त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांचं नाव घेणं थोडं शक्य होणार नाही, टाईमचे बंधन आहे. बऱ्याच वर्षांपासून आम्ही युवा मेळावा घ्यायच्या तयारीत होतो. खूप सारे विचार मनात होते की कशा पद्धतीने तो आयोजन करायचा आहे. तर वेगवेगळ्या लोकांशी भेटलो, युवकांशी चर्चा केली आणि त्या चर्चेअंती कुठंतरी कन्क्लुजन केलं आणि या मेळाव्याला हा दिवस आज उगवला. तरी मी आलेल्या उपस्थित सर्वांना एक विनंती करतो की सर्वांनी आपण कार्यक्रमात आहे म्हणून 1 2 3 असे क्लॅप करा बरं. 1 2 3, 1 2 3. Okay, thank you. हा कार्यक्रम तुमच्या सर्वांसाठी ऑर्गनाईज केलेला आहे. तर मी सर्वांना विनंती करेन, आपले नातेवाईक मित्र आपल्या इथं आलेले आहेत, आपण त्यांच्याशी गप्पा नेहमीच मारत असतो. हे मान्यवर वेगवेगळ्या ठिकाणावरून आपल्याकरता आलेले आहेत, तर कार्यक्रमासाठी तुम्ही त्यांच्याकडे थोडं लक्ष द्या. आपण तुम्हाला गप्पा मारण्यासाठी 1.5 ते 2 तासाचा टाईम पण दिला आहे, त्या ब्रेकमध्ये तुम्ही गप्पा मारू शकता. पण माझी हात जोडून सर्वांना विनंती आहे, Badgujar समाजाचा पहिला युवा मेळावा आपण घेतोय, याच्यात युवकांचा सहभाग फार महत्त्वाचा असणार आहे.
आपण ज्यांच्यासाठी कार्यक्रम घेतोय त्यांना काय गरज आहे, त्यांच्या काय महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत ह्या आम्ही लक्षात घेऊ. जसं की रोजगार सर्वात महत्त्वाचा पहिला प्रश्न असतो की बाबा आता शिक्षण झालंय, मुलाकडे नोकरी पाहिजे. तर आज आपण चांगल्या कंपन्या कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी या ठिकाणी आणल्या आहेत, त्यांचे इंटरव्ह्यू सुरू आहेत. दुसरं असतं, बरेचसे विद्यार्थी असतात त्यांना शिक्षणात खूप काही करायचं असतं पण त्यांना योग्य मार्गदर्शन भेटत नाही. तर त्याच्यासाठी आपण तज्ज्ञ व्यक्ती बोलवले जे तुम्हाला करिअरची निवड, स्पर्धा परीक्षेचं महत्त्व, विदेशात तुम्ही कसं प्रवेश प्रक्रिया घेऊ शकता, म्हणजे विनामूल्य तुम्हाला ह्या सर्व गोष्टी देतोय. आपल्या घरात मुलाला शिकवायचं असतं, आपल्याला माहीत नसतं तर आपल्या घरात जो शिकलेला आहे त्याला वारंवार आपण फोन करतो, अरे बाबा सांग, पण त्याला वेळ नसतो, तो म्हणतो हा मी बघतो, सांगतो, करतो. हे आम्ही तुम्हाला इथं फ्री ऑफ कॉस्ट देतोय. बरोबर आहे का? बरोबर आहे का? बरोबर त्याचा टाळ्या वाजवा सर्वांनी. काय फ्रीमध्ये भेटतं ना त्याची किंमत लोक करत नाही, पण तुम्हाला ह्या गरजा आहे विद्यार्थ्यांच्या, ह्या आम्ही तुम्हाला देतोय. हे घ्यायचं का नाही हे तुम्ही ठरवायचं आहे. यानंतर जे बरेचसे युवक आम्हाला भेटतात की आम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे, पण ते व्यवसाय सुरू करताना त्यांना योग्य मार्गदर्शन भेटत नाही किंवा अनुभवी व्यक्तींचा त्यांना सल्ला भेटत नाही, त्यामुळे ते कुठेतरी डगमगतात. तर अशा लोकांना आपण योग्य मार्गदर्शन भेटावं त्यासाठी आपण तज्ज्ञ लोकांना या ठिकाणी बोलवलं आहे. त्यानंतर बरेचसे असे Badgujar विद्यार्थी आहे, विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेले आहे, पण ते आजपर्यंत कमी पातळीवर त्यांना स्थान भेटलं होतं, तर त्यांना जाहीरपणे स्थान भेटावं त्यासाठी हे युवा व्यासपीठ आपण आज तयार केलेलं आहे, जो युवा मेळावा आज आपण घेतोय. तर असे विविध उपक्रम जे युवा उपयोगी असतील असे आपण घेतलेले. या व्यतिरिक्त जे व्यवसाय सुरू केलेले लोक आहे, उद्योजक, त्यांना सुद्धा आपण त्यांच्या व्यवसायाची परिचय लोकांपर्यंत पोहोचावा, जेणेकरून त्यांचा व्यवसायाला त्याच्यामधून वृद्धी भेटावी, यासाठी आपण त्यांना सुद्धा या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. तर असा संयुक्तरित्या हा कार्यक्रम आपण केला आहे. आपण म्हणाल अरे बाबा आपलं ह्या क्षेत्रात कोणी नाही आहे किंवा त्या क्षेत्रात कोणी नाही. आज स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी जात आहेत आणि ते जास्तीत जास्त संख्येने जावे म्हणून आपण हे कार्यक्रम आयोजित करतोय. आपल्यासोबत स्टेजवर प्राजक्ताताई आहेत, अजून आपण 2-3 जणांना बोलवलेले आहे, ते पण येतील, जे MPSC UPSC through class 1 officer, class 2 officer या पदावर पोहोचलेले आहेत. म्हणजे समाज कुठंही कमी नाहीये. तुम्ही म्हणाल अभिनय क्षेत्र, आपल्याकडे सिने ऍक्टर सुद्धा स्टेजवर बसलेले आहे, आपल्या समाजाचे व्यक्ती आहे, डायरेक्टर सुद्धा येणार आहेत या ठिकाणी, 1-2 पिक्चरला डायरेक्टर केलेला असे. तर वेगवेगळ्या क्षेत्रात आपण म्हणतो उद्योजक, उद्योजक, उद्योगात काय असतं. आज जो आपण कार्यक्रम घेतोय मित्रांनो, त्या कार्यक्रमाला फक्त 4 ते 5 उद्योजकांनी स्पॉन्सर केले आणि हा कार्यक्रम घडतोय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
इथं बरेचसे मान्यवर बसलेले, मला बऱ्याचशा लोकांनी सांगितलं आम्ही तुम्हाला स्पॉन्सरशिप देतो, तुम्हाला काय पाहिजे सांगा. मी म्हटलं नाही, हा युवकांचा कार्यक्रम आहे. अध्यक्ष साहेब इथं बसलेले आहे समोर, आम्ही त्यांना सांगितलं आम्ही युवकांचा कार्यक्रम आयोजित करू, त्या पद्धतीने आम्ही हे सर्व आयोजन केलेलं आहे. तर युवा शक्तीमध्ये खूप मोठी ताकद आहे. दुसरं, तुम्हाला समृद्ध बनायचं असेल, पुढे जायचं असेल तर तुम्हाला उद्योजकाकडे वळा, हे प्रामाणिक ज्याची संकल्पना आहे, तुम्हाला तज्ज्ञ मार्गदर्शन इथं भेटतील आणि या संधीचा जास्तीत जास्त लाभ घेऊन आपल्या समाजात जास्तीत जास्त उद्योजक, जास्तीत जास्त अधिकारी, जास्तीत जास्त सक्षम युवा, सुशिक्षित युवा हे घडवायचं या कार्यक्रमाच्या मागचं मुख्य उद्दिष्ट आहे. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त संख्येने आपण विद्यार्थ्यांना रोजगार सुद्धा उपलब्ध करून देणार आहोत. मी आपला सर्वांचा जास्त काही वेळ घेत नाही, तरी अशी बेसिक संकल्पना घेऊन हा पहिला उपक्रम घेतलेला आहे. यापुढेही विविध उपक्रम घेऊन आपला समोर येणार आहे. आणि महासभेच्या माध्यमातून आज मी सांगू इच्छितो, ज्याही युवकाला असं वाटत असेल की मी माझ्याकडे असे काही विचार आहे, तो हे विचार मांडण्याची शक्ती राखतो किंवा ज्याला काही हे पाहिजे असेल तर त्यांनी यावं. मी माझ्या पदासह त्याला महासमितीमध्ये एंट्री देईल, त्यांनी सुदृढपणे ते काम करावं. मी सदैव त्याच्या पाठीशी असेल. पद आणि ह्या गोष्टी मायनॉरिटी आहे. मी ज्या टीमसोबत काम करतो, आमचे आधारस्तंभ दिलीप भाऊ इथं बसले. मी गेल्या 10 वर्षापासून समाजकार्यामध्ये आहे. पहिले 5-6 वर्ष म्हणजे पद काय असतं हे मला माहीत नाही. मी त्यांना कधी म्हटलं नाही दिलीप भाऊ की मला युवा समिती सदस्य करा किंवा काय, किंवा मला पद द्या. मी फक्त काम करत गेलो. आपलं काम हे करायचं. पद आज आहे उद्या नाही. आपली एक ओळख असते, आपण जी कामाची शैली ती कामानी करा. युवकांनी संघटित व्हावं. आज तुम्ही एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलात, IT professional आहे, त्यांना नोकरी भेटायला खूप अडचणी असतात. एकमेकाच्या संपर्कात तुम्ही आले तर तो नोकरी करत असेल तर तुम्हाला सांगणार अरे माझ्या कंपनीमध्ये इथं व्हॅकन्सी आहे, तू तिथं ये. समक्षेत्रामध्ये व्यवसाय सुरू करायचा असेल तर ते दोन्ही मित्र एकमेकांना तू सांगेल तू असं कर, तू तसं कर, आणि याच्यानी त्यांचे ते कॉन्टॅक्ट तिथं तुम्हाला उपयोगी येतील. तर असे विविध उपक्रम आम्ही तुमच्यासमोर घेऊन येऊ. तर आपण सर्वांनी या युवा मेळाव्यासाठी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो, सर्व उपस्थितांचे धन्यवाद मानतो. ज्यांनी स्पॉन्सर दिलं त्यांचे तर मी खूप खूप आभारी आहे. तर या सर्वांनी मी प्राथमिक मांडले. कार्यक्रम पूर्ण वेळ चालणार आहे, तर मी उपस्थितांना ही विनंती करेन की पूर्ण वेळ आपण सहकार्य करायचं आहे कार्यक्रमासाठी. धन्यवाद.
आज आपल्या स्टेजवर असलेले जे उपस्थित तारे आहेत, समाजातील मोती आहेत, ते आपल्या समाजात हिस्ट्री निर्माण करतात.
त्यांच्या कार्यामुळे समाजातील तसेच समाजाबाहेरील अनेक लोकांना प्रेरणा मिळते आणि ती हिस्ट्री, तो इतिहास जो निर्माण होईल तो आजच्या तसेच पुढच्या पिढीसाठी देखील लक्षात राहावा, स्मरणात राहावा, यासाठी आपण आज एक आजच्या युवा गर्जनेच्या निमित्ताने, युवक मेळाव्याच्या निमित्ताने एक स्मरणिका प्रकाशन करीत आहोत. तर स्मरणिका प्रकाशनासाठी मी विनंती करीत आहे Shri Amol Ramlal Badgujar, director integration wings, Pune यांना.
त्यांचे वडील सुद्धा इथं आलेले, रामलाल काका यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
आजची स्मरणिका ही नंदुरबार येथून प्रकाशित होणाऱ्या युवा गर्जना विशेषांकासोबत जोडलेली आहे. युवा गर्जना विशेषांक हा सध्या 17व्या वर्षात आहे. तसंच या वर्षीचा हा 44वा अंक आज आपण प्रकाशित करीत आहोत.
भैया बाजूला सर,
Badgujar समाज युवा मेळावा युवा विशेषांक आज आपण प्रकाशित करीत आहोत.
सेंटर घे सेंटर.
हमारे Badgujar युवा को नौकरी मिलेगी यकीनन, हमारे Badgujar युवा को नौकरी मिलेगी यकीनन, ये प्रोग्राम ही बोलता है, क्योंकि वो लोग रहते हैं खामोश अक्सर, जमाने में जिनके हुनर बोलते हैं, जमाने में जिनके हुनर बोलते हैं.
सर्वांनी कृपया टाळ्यांच्या कडकडाटात स्मरणिका प्रकाशन करावे. धन्यवाद. धन्यवाद. स्मरणिका प्रकाशन आज झालेलं आहे.
त्यानंतर स्टेजवर उपस्थित मान्यवरांपैकी मी श्री अमोल सुभाष Badgujar, धुळे, तसेच सध्या पुणे येथे जे असतात, डायरेक्टर BNC international Pune यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले 2 मिनिटात मनोगत व्यक्त करावे. धन्यवाद.
नमस्कार, मी अमोल Badgujar. मी राहणार धुळे येथे. व्यापार मी चालू केला मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये. माझं ऑफिस मुंबई, पुणे, नाशिक तीन ठिकाणी आहे. सर्वप्रथम हा जो Badgujar युवा सेवक मेळावा आपण स्टार्ट केला आहे, त्यासाठी मी त्याचे अध्यक्ष सुरेश महालेजी, हिरालाल बडगुजरजी आणि लोकेश कोतवाल यांचे हार्दिक अभिनंदन आणि आभार मानतो की त्यांनी Badgujar समाजासाठी काही नवीन गोष्ट चालू केलेली आहे. आणि असाच मेळावा आपण कंटिन्यू करत राहू एव्हरी इयर. त्यात मुलांना मार्गदर्शन पण मिळेल आणि त्यांना एक दिशा पण मिळेल. तर त्यासाठी मी सगळ्यांचे परत एकदा आभार आणि अभिनंदन करतो.
धन्यवाद अमोलजी. त्यानंतर मनोगतासाठी मी विनंती करेन Shri Amol Ramlal Badgujar, director integration wings, Pune.
नमस्कार सगळ्यांना, माझा नमस्कार. मी माझे हॅलो सो सुरेश महाले सर आणि लोकेश यांना आभार की हा युवा मेळावा त्यांनी सादर केला. आणि माझी ही IT multinational IT company आहे. मी उद्योग 2020मध्ये चालू केला. आता 5 वर्ष माझे संपण्यात आहे. तरी आमचे पुण्यामध्ये, दुबईमध्ये, म्हणजे UAEमध्ये आणि USAमध्ये असे 3 ऑफिसेस आम्ही तयार केलेले आहेत. तर मल्टीनॅशनल कंपनी तयार करण्याचा म्हणजे मला अनुभव आलेला आहे. तर आणि सर्वांनी या विचाराबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर अभिनेता श्री लकी Badgujar यांना मी विनंती करेन की त्यांनी 2 मिनिटात आपले मनोगत व्यक्त करावे.
आवाज येतोय? तर ॲक्च्युली माझं म्हणजे एज्युकेशन जे होतं ते कॉन्व्हेंटमध्ये झालं होतं 10thपर्यंत. त्याच्यानंतर मी म्हणजे डिप्लोमा इंजिनिअरिंग MBA पुण्यातच केलं आणि त्यानंतर जसं आमचा फॅमिली बिझनेस होता, जे आपलं चॉक असतात ना, स्कूल चॉक जे म्हणजे आपण यूज करतो, तर तेव्हा हा बिझनेस म्हणजे एवढा खास नव्हता. मग त्यानंतर जसं इंजिनिअरिंगला होतो पुण्याला, जसं डेव्हलपमेंट झाली, मग चायनावरून म्हणजे मशीन वगैरे इम्पोर्ट केले आणि हा बिझनेस आता डेव्हलप केला आहे. तर साधारणतः आमचा बिझनेस म्हणजे लगभग 3 स्टेट्समध्ये आता आमचा सेल्स आहे, महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश, तिघ स्टेट्समध्ये सेल्स आहे. आणि हे तर म्हणजे बिझनेसचं झालं. जसं ॲक्टिंग फील्डमध्ये पण इंजिनिअरिंग झाल्यानंतर जे मी ऑडिशन दिलं होतं, तर फर्स्ट मूवी आला होता रहस्य, तो ऑल ओव्हर महाराष्ट्र रिलीज झालेला आहे. आता सेकंड मूवी त्याची शूट कंप्लीट झालेला आहे, म्हणजे वेब मूवी येतो, तर तो पण आता लवकरच येणार आहे. आणि तिसरा एक मूवी आहे, त्याची स्क्रिप्टवरती काम चालू आहे. तर म्हणजे असं ही पण जर्नी चालू आहे, म्हणजे एज्युकेशन पण चाललं, बिझनेस पण चालला आणि ॲक्टिंग फील्डमध्ये पण जर्नी चालू आहे असं. तर माझ्या अकॉर्डिंग असं माझं म्हणणं आहे की जे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज असतात, म्हणजे आपलं असं असतं की आपण फक्त एक एज्युकेशन त्या एज्युकेशनमध्येच करतो, तर ते न करता एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्ये पण आपण काहीतरी म्हणजे मनापासून काही केलं पाहिजे तर 100% आपल्याला आउटपुट भेटतो. Thank you.
मी विनंती करीन सौ Prajakta madam, Prajakta Badgujar, income tax associate, Pune यांना.
सर्वप्रथम आजच्या Badgujar युवक मेळाव्याला मला अतिथी म्हणून बोलावले आहे, त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानते. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देते. माझे नाव प्राजक्ता सुदाम Badgujar. मी सध्या पुणे येथे इन्कम टॅक्स कार्यालय इथे मी कार्यरत आहे. मी तुम्हाला फक्त स्टाफ सिलेक्शन ह्या परीक्षेविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत CHSL, CGL अशा एक्झाम घेतल्या जातात. त्यापैकी मी प्रथमतः CHSL या CHSL exam qualify करून मी हेल्थ अँड फॅमिली वेलफेअर या डिपार्टमेंटमध्ये कार्यालय होते. त्याच्यानंतर मी CGL exam qualify करून सध्या इन्कम टॅक्स विभागात कार्यरत आहे. त्यानंतर मला असे वाटते की आपल्या समाजातील अनेक मुला मुलींनी अशा स्पर्धा परीक्षेत भाग घेऊन अत्यंत उच्च उच्च भरारी घेऊन यश मिळवावे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. नंतर thank you so much. सर्व आयोजकांचे मी आभार मानते. Thank you.